नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी AJR Suraj Gaikwad तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण शेतीचं कोलमडलेलं अर्थकारण, शेतीला भविष्य आहे का की शेतीचं भविष्य धोक्यात आहे, याविषयी थोडक्यात आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. खरं तर एक काळ होता, त्या काळामध्ये उत्तम शेती, मध्यम व्यापार, कनिष्ठ नोकरी असं म्हटलं जायचं आणि आज 2024 या काळामध्ये उत्तम नोकरी, मध्यम व्यापार, कनिष्ठ शेती, खालच्या दर्जाची शेती, बेकार शेती या स्वरूपाची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. आणि हे होण्यामागचं कारण गेल्या 10 वर्षामध्ये शेतीच्या विरोधात जी सरकारची ध्येयधोरणं आहेत किंवा <clears throat> export इम्पोर्टमध्ये जे काही चढ उतार त्यांनी केलेले आहेत, आपल्या शेतीच्या उत्पादनांना परदेशामध्ये जाण्या वाचून रोखण्यासाठी, दबावात ठेवण्यासाठी त्या ठिकाणी निर्यातीवरती कर लादून आपली उत्पादनं याच बाजारपेठेमध्ये एकदम पड्या किमतीमध्ये शेतकऱ्यांना नाविलाजाने विकावी लागत आहेत. यामध्ये कांद्याची अवस्था, टोमॅटोची अवस्था, द्राक्षांची अवस्था, त्याचबरोबर सोयाबीनची देखील अवस्था अतिशय दयनीय झालेली आहेत. ही उत्पादन घेणारी शेतकरी, या पिकांचं उत्पादन घेणारे सर्व शेतकरी अतिशय तोट्यामध्ये जात आहेत. म्हणून शेतीचं एकंदरीतच जे अर्थकारण आहे ते कोलमडलेलं आहे आणि हे कोलमडलेलं अर्थकारण नक्कीच पुढच्या काळामध्ये सुधारण्यासाठी आपल्याला आपल्या सदसद विवेकबुद्धीला जागृत ठेवून येत्या काही दिवसामध्ये कोणतं बटन दाबायचं आहे ते आपण विचारात घेऊन काम केलं पाहिजे. अन्यथा पुढचे देखील दिवस जैसे ते येतील आणि आपल्याला अशा अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. आपल्या उत्पादनांना भाव मिळणार नाही, आपली उत्पादनं आपल्या मार्केटमध्ये योग्य किमतीला विकली जाणार नाहीत. त्याचबरोबर 18% नावाखाली जे GST आपल्याकडून उकळलं जात आहे ते खरंच गरजेचं आहे का? कारण की आपण आपल्या मालाला भाव मिळत नाही, परंतु भाव मिळत नाहीये तरी देखील आपण नाविलाजाने GST भरत असतो. ही GST खरंच गरजेची आहे का? तर ही GST माफ होणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. साधारण आपण ज्या निविष्ठा खरेदी करतो यामध्ये ट्रॅक्टर असेल किंवा इतर आपल्या खत असेल, औषधं असतील, या सगळ्यावरती आपल्याला काही ना काही स्वरूपामध्ये 18% एवढ्यापर्यंत GST द्यावा लागतो. एकंदरीत द्राक्ष बागायतदार असतील किंवा तरकारी उत्पादन घेणारे जे शेतकरी असतील त्यांनी जर उत्पादन घ्यायचं म्हटलं तर 1 लाख रुपयाची ज्यांनी खरेदी वर्षभरामध्ये केली असेल तर त्या ठिकाणी त्यांना 18,000 रुपये GSTच्या नावाखाली द्यावे लागतात. का म्हणून द्यायचे पैसे एवढे? नेमकं आपल्याला त्याच्या मोबदल्यात भाव मिळतोय का? आज रोजी टोमॅटो आपला एकदम पड्या किमतीमध्ये रस्त्यावरती फेकण्याची वेळ आपल्यावरती आलेली आहे.
द्राक्षांची गती झालेली आहे. एक्सपोर्ट इम्पोर्ट बंद असताना द्राक्षे आपले लोकल मार्केटला विकले गेले नाहीत. कांद्याची ती अवस्था, 40% कांद्यावरती कर लादल्यामुळे, निर्यातीवरती कर लादल्यामुळे आपल्याला कांदे या ठिकाणी अगदी मार्केटमध्ये टाकून देण्याची अवस्था. आपण GSTचा उल्लेख केला, त्याचबरोबर एक्सपोर्ट इम्पोर्टचा उल्लेख केला किंवा निविष्ठांच्या वाढत्या किमतीचा उल्लेख केला. खरं तर हे असंच चालू राहिलं तर शेतीचं येणारं भविष्य अगदी धोक्याचं आहे. या निविष्ठांच्या किमती वाढत राहतील, GST वाढत राहील, त्याचबरोबर आपल्या ज्या उत्पादन आपण उत्पादित करतो त्या उत्पादनांना बाजारपेठेमध्ये जर योग्य भाव मिळत नसेल तर निश्चितच आपल्या शेतीचं भविष्य हे कुठेतरी अंधारात जात आहे, यामध्ये आपल्याला पाहावं लागणार आहे. शंका आहे, निश्चितच जात आहे आणि हे होऊ नये म्हणून आपल्याला सध्या सावध राहणं खूप गरजेचं आहे आणि चांगलं पाऊल आपण त्या ठिकाणी उचलणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्या शेतीचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी शेतीला तारणारी लोक आपल्याला निवडून द्यावी लागतील. ज्यांना शेतीचं ज्ञान अवगत आहे, ज्यांना शेतीची जाण आहे, शेतीच्या उत्पादनाला मार्केटमध्ये भाव कसा देता येईल याच्यासाठी जे लढणार आहेत अशा लोकांनाच आपण निवडून देऊन आपल्या शेतीचं भविष्य उज्ज्वल करायला पाहिजे. ज्यांना शेती ज्यांनी केलेली आहे किंवा शेतीचं प्रॅक्टिकल नॉलेज आहे, शेतीच्या उत्पादनांना मार्केटपर्यंत नेण्याची ज्यांना थोडीफार तरी माहिती आहे अशा लोकांना आज रोजी बहुतांश लोक जे आपलं नेतृत्व करत असतात त्यांना AC मध्ये बसून आपण जे ग्राउंड लेवलवरती शेतकरी राब राब राबतात त्याची कसलीच किंमत त्यांना नाही आहे. जर अशांना जाण नसेल किंवा कष्टाची किंमत नसेल, अशांना जर आपण निवडून दिलं तर येणारे आपले जे भविष्याचे दिवस आहेत ते अतिशय मारक आहेत आपल्यावरती. त्याच्यासाठी आपण योग्य ती पावलं उचलणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.